नमस्कार. वृषाली महिला सामाजिक संस्था तसेच वृषाली मंचमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दैनिक अग्रलेख यांनी वृषाली महिला सामाजिक संस्था तसेच वृषाली मंच यांच्या कामाची दखल घेऊन आम्हाला सन्मानित करण्यात आलं, त्याबद्दल धन्यवाद.
या ठिकाणी आचार्य अत्रे रंगमंचामध्ये दैनिक अग्रलेखचा सन्मान सोहळा 2024 या ठिकाणी संपन्न झाला. आज या ठिकाणी आपल्यासोबत दैनिक अग्रलेखचे संपादक आणि सर्वेसर्वा म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व उमेशजी भेरे साहेब आपल्यासोबत आहेत. आता त्यांच्याविषयी बोलण्याकडे आमच्याजवळ शब्द नाही, कारण कसं त्यांचं वर्णन करत, कारण ते लेखकही आहेत, पत्रकारही आहे, संपादकही आहे, नाटकही लिहितात. म्हणजे आपल्याला एक पानाचं पानभर लिहायचा विषय आला तर आपल्याला म्हणजे विचार करण्यानंतर लिहिण्यात एवढा वेळ जातो. आज त्यांनी दैनिक अग्रलेख चालवताना म्हणजे एका हाती त्यांच्या लेखणीनं इतकं या शहापूर तालुक्यामध्ये मोठं नाव लौकिक मिळवलेलं आहे. अनेक पत्रकार आहेत पत्रकारिता क्षेत्रात, आम्ही सुद्धा कधीतरी पत्रकारिता क्षेत्रात काम केले, पण लेखणी हातात घेतल्यानंतर लिहायला एखादा एक पानभर लिहायला आपल्याला अनेक वेळा ते खाडाखोड करून विचारतात. पण ह्या भेरे साहेबांनी म्हणजे नाटक तर लिहिली, त्यांचं दिग्दर्शन पण केलं, की नाटकही बसून हे कलाकार तर ते आहेत, पण आज त्यांनी मोठ्या प्रमाणात दैनिक अग्रलेखच्या माध्यमातून आज शहापूर तालुक्यात मोठं नाव कमवलेलं आहे. म्हणजे शहापूर तालुक्यातल्या आमच्या मातीतला हा एक हिरा आहे, अष्टपैलू हिरा आहे आणि आम्हाला त्यांचा सार्थ अभिमान आहे. आणि असंच त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांची लेखणी दिवसेंदिवस उत्तरोत्तर प्रगती करत जाऊ आणि शहापूर तालुक्याच्या त्यांच्या वतीनं शहापूर तालुक्यामध्ये किंबहुना या महाराष्ट्रामध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये त्यांच्या लेखणीच्या नावानं एक मानाचे तुरे तुरेवर तुरे चढत जाऊ आणि असंच त्यांना परमेश्वर यश देत राहो. आणि त्यांना सोबत करणारी आमची मैथिली आहे. आज त्यांना मैथिली त्यांनी म्हणजे त्यांच्या सानिध्यात ती राहिल्यानंतर ती सुद्धा आता प्रगल्भ झाली आणि चांगलं काम करते. असंच हे कुटुंब सदैव सुखी राहावं, आनंदी राहावं, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
माननीय सौ वृषाली सुरेश पाटील, अध्यक्ष, वृषाली महिला सामाजिक संस्था, शहापूर.
सन 2008 ते 2017पर्यंत आपण कर्म सामाजिक संस्थेत समन्वयक म्हणून काम केलेत. शहापूर तालुक्यात हजारो महिलांचे संघटन उभे केलेत. 2017ला कर्मसंस्थेने महिलांसाठीचा मोफत सेवा प्रकल्प बंद केल्यानंतर निराधार झालेल्या तालुक्यातील हजारो महिलांसाठी संस्थेची नोकरी सोडून 2018मध्ये सौ संगीता सोनार यांच्या सोबतीने आपण वृषाली महिला सामाजिक संस्थेची पायाभरणी केली. कोणताही आर्थिक आधार नसताना तालुक्यातील 7000 महिलांना गेली 6 वर्ष एका सामाजिक जाणीवेतून आपण मोफत मार्गदर्शन सेवा देत आहात. सांस्कृतिक परंपरा जपण्यासाठी मंगळागौर महोत्सव, धवला महोत्सव असे उपक्रम राबवत ग्रामीण जुन्या परंपरा पुनर्स्थापित करण्याचे कार्य आपण करीत आहात. ज्वेलरी बनवणे, ब्युटी पार्लर कोर्स, मेणबत्ती बनवणे, अगरबत्ती, फिनेल, साबण बनवणे, विणकाम, टेलरिंग, मॅक्रोमच्या वस्तू बनवणे असे कौशल्यवृद्धी प्रशिक्षण महिलांना आपल्या संस्थेच्या वतीने दिले जातात. महिलांसाठी हळदी कुंकू, माहेरवाशीण शिबिर, आरोग्य शिबिर, राजमाता जिजाऊ, सावित्रीबाई फुले यांचे जयंती महोत्सव तसेच महिलांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी संस्थेच्या माध्यमातून आपण कार्यरत आहात. आपल्या या महान कार्याची दखल घेऊन आम्ही आपणास अग्रलेख सन्मान 2024 हा पुरस्कार देऊन सन्मानित करत आहोत.
आणि सण उत्सव साजरे केले, असं संस्कृती जपण्याचं, एकत्र आणण्याचं काम जे केलं असेल ते आदरणीय ताई आहेत त्या वृषालीताई, त्यांच्या सोबत असणारी संपूर्ण टीम, त्यांच्या सोबत असणारे सन्माननीय सुरेश पाटील. असं म्हणतात, प्रत्येक यशस्वी पुरुषामागे स्त्रीचा हात असतो, पण स्त्रीच्या मागे जेव्हा पती परमेश्वर उभा राहतो तेव्हा गोरगरिबांची सामाजिक सेवा घडत राहते. याचं उत्तम उदाहरण वृषालीताई आहे आणि म्हणून त्यांचा सन्मान आणि सत्कार मी विनंती करतोय. आदरणीय कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विनायक सापळे आपणास विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते त्यांचा यथोचित सन्मान आणि सत्कार करायचा आहे. माननीय श्री वृषालीताई पाटील यांचा यथोचित सन्मान आणि सत्कार आदरणीय सांगळे साहेब विनायक सापळे यांच्या शुभ हस्ते होतोय, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. प्रचंड मेहनत, प्रचंड ध्यास, स्वतःच्या घराची पर्वा न करता वृषालीताई पाटील यांचा यथोचित सन्मान आणि सत्कार, माईची शाल, सन्मानपत्र होतोय.
श्री लक्ष्मीबाई नामदेव म्हस्कर या लोकांची धुणी भांडी करून संसार सांभाळत असताना भाजीपाला व फळे विक्रीचा व्यवसाय करू लागल्या. याला जोडधंदा म्हणून घरीच पेढे बनवून डोक्यावर पातेले घेऊन गावखेड्यावर पेढे विकायला त्यांनी सुरुवात केली. या कामात आईला मदत करत असतानाच थोरला मुलगा कैलासवासी रमेश नामदेव म्हस्कर एक उत्तम पेढे बनवणारा व फरसाण बनवणारा कारागीर म्हणून नावारूपाला आला. आई व मोठा भाऊ यांनी तयार केलेला माल लहान मुलगा कैलासवासी विजय नामदेव म्हस्कर हातगाडीवर विकू लागला. या छोट्याशा व्यवसायात श्री संजयजी म्हस्कर हे हातगाडी ढकलण्याचे काम करू लागले आणि येथेच त्यांच्या या व्यवसायाचा श्री गणेशा झाला. श्री संजयजी म्हस्कर यांनी हातगाडीवर दिवाळीच्या सणात रंग रांगोळी विकून, होळी सणाला साखरगाठी विकून, तर मे महिन्यात फटाक्यांच्या कंपनीत केवळ 5 रुपये रोजंदारीवर काम करत आपले 9वी पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले आणि या फिरत्या व्यवसायाला एक लहानसे दुकान थाटून स्थैर्य मिळवून दिले. यातूनच शहापूरच्या मुख्य बाजारपेठेत देवीचे मंदिर या मोक्याच्या ठिकाणी गणेश स्वीट्स नावाचे सुसज्ज असे दुकान उभे राहिले. याचीच दुसरी शाखा श्री गणेश स्वीट्स NX या नावाने शहापूरच्या संत तुकाराम चौकात सुरू केली. पुढे आपला भाऊ रुपेश म्हस्कर व दोन भाचे अनिकेत कवळकर आणि दर्शन कवळकर यांना सोबतीला घेऊन बेकरी व्यवसायामध्ये यशस्वी पदार्पण केले. त्यातूनच Little Hearts Bakers and Cafe ही दोन दुकाने सुरू करून शहापूर बाजारपेठेत एक यशस्वी व्यावसायिक व उद्योजक म्हणून नावारूपाला आला. श्री संजयजी म्हस्कर, आपण आपल्या आजी व वडिलांनी तयार केलेल्या पेढ्याला म्हस्कर पेढा म्हणून नाव लौकिक मिळवून दिलात. आपल्या याच यशस्वी वाटचालीची दखल घेऊन आम्ही आपणास अग्रलेख सन्मान 2024 हा पुरस्कार देऊन सन्मानित करत आहोत.